एकतीस मे रोजी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवी जयंती आहे आणि या जयंतीच्या औचित्यानं देशाचे दूरदर्शी पंतप्रधान माननीय मोदीजींच्या संकल्पनेतून केंद्रीय आणि राज्यस्तरावरील भारतीय जनता पक्षानं अहिल्यादेवी गौरव अभियानाचं आयोजन करण्यात आयोजन केलेलं आहे. एकवीस मे ते एकतीस मे दरम्यान या विविध कार्यक्रमांचं आयोजन महाराष्ट्रामध्ये लोकनेते देवेंद्रजी फडणवीस, प्रदेशाध्यक्ष बावनकुळेजी, कार्यकारी अध्यक्ष रवीजी चव्हाण आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये आमचे नेते आदरणीय गिरीशभाऊ महाजन, तसेच जळगाव पश्चिम जिल्ह्यामध्ये आदरणीय गिरीशभाऊ महाजन यांच्या नेतृत्वामध्ये, यांच्या मार्गदर्शनामध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन पश्चिम जिल्ह्यातील पाच विधानसभा, आठ तालुके आणि वीस मंडलांमध्ये करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमाच्या मागे महत्त्वाचे तीन उद्देश आहेत. पुण्यश्लोक अहिल्यादेवींचं जे काही जीवनकार्य आहे ते लोकांपर्यंत पोहोचवणे, अहिल्यादेवींच्या सुशासनाची माहिती समाजापर्यंत पोहोचवणे आणि अहिल्यादेवींनी धार्मिक आणि सांस्कृतिक वारसा जोपन जोपासना करण्यासाठी जे योगदान दिलं आहे ते लोकांपर्यंत नेणे, या दृष्टीनं अनेक जनसहभागाचे आणि जनसंपर्काचे कार्यक्रम जे आहेत यांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये शालेय विद्यार्थ्यांसाठी निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा यांचं आयोजन आहे. युवकांसाठी युवा संमेलनं जी आहेत ती महाविद्यालय आणि विद्यापीठामध्ये आयोजित करण्यात आलेली आहेत. त्याचबरोबर महिलांचा सहभाग वाढावा यासाठी रांगोळी स्पर्धा असेल, मॅरेथॉन असेल, अशा स्पर्धांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. बुद्धिजीवी वर्गाला यामध्ये समा समाविष्ट करून घेण्यासाठी बुद्धिजीवी वर्ग असतील, पत्र पत्रकार बांधव असतील यांच्यासाठी परिसंवाद आणि चर्चासत्रांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि त्याचबरोबर अहिल्यादेवींचं जीवनकार्य दर्शवणारी प्रदर्शनी देखील आम्ही तयार केली आहे आणि ही प्रदर्शनी या आठ तालुक्यातील वीस मंडलामधील विविध गावांना या प्रदर्शनीचा डिस्प्ले जो आहे तो सुरू आहे. परवापासून कार्यक्रम सुरू झालेले आहेत. अनेक ठिकाणी मंदिरांवर शिवमंदिर असतील, घाटाची स्वच्छता असेल, शिवमंदिरांमध्ये पूजन असेल, शंखनाद आणि वेदोपचाराने त्याची महाआरती असेल, असे कार्यक्रम जे ते आयोजित केले आहेत आणि काही अनेक कार्यक्रमाची सुरुवात देखील जिल्ह्यामध्ये झालेली आहे.